आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
सर्वसामान्यांना बरोबर घेऊन काम करणे हीच काँग्रेस पक्षाची खरी विचारधारा असल्याचे मत प्रदेश काँग्रेसचे नूतन सरचिटणीस रमेश कीर यांनी व्यक्त केलं आहे.
काही आणि आम्ही पदाधिकारी झाले. आमची जनरली असं असतं, नवीन पदाधिकारी झाले की त्यांची सभा घेतात, दिवसभर भाषण होतात, जेवण होतं आणि आम्ही आपापल्या घरी जातो. त्यांनी सांगितलं सभा नाही, या वेळेला सभा नाही, या वेळेला पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा होईल. किती दिवसाची? दोन दिवसाची. कुठे? पुण्यात. या तिकडे दोन दिवस राहा, सकाळी उठा, सात वाजता प्रार्थनेला या, नंतर नाश्ता करा, दहा वाजता तुम्ही बसा कार्यशाळेला. जे विविध वक्ते आहेत ते तुम्हाला सगळ्या बाजू सांगतील, समजावून ते ऐकून घ्या. म्हणजे पक्ष, काँग्रेस पक्षाची विचारधारा तीच आहे, फक्त आता महाराष्ट्र प्रदेशची कार्यपद्धती बदललेली आहे आणि सगळ्यांनी नोंद करून घ्या. आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला नवीन अध्यक्ष जे नवीन दृष्टिकोन देत आहेत काम करण्यासाठी तो आपल्याला फॉलो करायचा आहे, आपल्याला ते करायचं काम. आणि रत्नागिरी आपल्याला नुसता इतिहास आता नाही सांगायचा की ते पाचच्या पाच काँग्रेसचे आमदार होते, आज काय आहे त्याच्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करूया. आम्ही दोघंही महाराष्ट्र प्रदेशचे पदाधिकारी म्हणून दोन्ही जिल्हाध्यक्षांबरोबर असू, कायम असू. आम आमचा असाही प्रयत्न राहील की प्रत्येक विधानसभा जी आहे त्या विधानसभेला एक कार्यकर्त्यांचं शिबिर घ्यावं, कार्यकर्त्यांना एकत्रित करावं, दिवसभर त्यांना बसवावं, त्यांना वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करावी, असं एक चांगलं वातावरण आपण जिल्ह्यात तयार करू. आज त्याची आपल्याला गरज आहे. एकमेकांवर टीका करण्यापेक्षा अरे विरोधकांवर टीका करा, जिथे कामं होत नाही तिथे टीका करा. हे काम आपण करूया. आपण जे निगेटिव्ह आहे ती निगेटिव्हिटी विरोधकांसाठी वापरू, सरकारसाठी वापरू. जे सरकार आज अनेक गोष्टीत अन्याय करत आहे. आता बघा, अकरावीला ऍडमिशन होत्या, इतका गोंधळ होता, पण आपण कुणी काही केलं नाही पाहिजे. अकरावीला मुलं वेड्यासारखी फिरत होती ऍडमिशनसाठी, याद्यावर याद्या प्रसिद्ध होत आहेत. अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे, आपण त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. लोकांचे प्रश्न आपण उठवले पाहिजे, लोकांच्या प्रश्नासाठी आपण उभं राहिलं पाहिजे. हे जेव्हा आपण करू तेव्हा खऱ्या अर्थाने काँग्रेस म्हणून आपण ठामपणाने उभे राहू. आज सोनलक्ष्मी भाग आहे, नुरुद्दीन आहे, नुरुद्दीनना.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आल्याबद्दल रमेश कीर, हसनबानू खलिफे तसेच काँग्रेस दक्षिणच्या जिल्हाध्यक्षपदी नुरुद्दीन सय्यद आणि उत्तरच्या जिल्हाध्यक्षपदी सोनलक्ष्मी धाक यांची नियुक्ती करण्यात आल्याबद्दल रत्नागिरी येथील काँग्रेस भवन येथे या सर्व पदाधिकाऱ्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. महिलांना फक्त काँग्रेस पक्षातच मान सन्मान मिळतो असे स्पष्ट मत माजी आमदार तथा नूतन प्रदेश सरचिटणीस हसनबानू खलिफे यांनी आपले विचार व्यक्त करताना केले.
या छोट्याशा सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी रमेशभाई कीर, त्याचबरोबर या ठिकाणी आपले खूप वर्षांनी आमच्या काँग्रेसच्या मीटिंगला हजर असलेले आमचे वरिष्ठ नेते डॉक्टर मोकल, नव्याने ज्यांची आता जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली ते आपले आमचे उत्तर रत्नागिरीच्या श्रीमती सोनलक्ष्मीताई आणि दक्षिण रत्ना रत्नागिरीचे नुरुद्दीनभाई, आमचे समन्वयक कातकर सर, कातकर शिव कातकर, आमच्याकडे कातकर सर आहे म्हणून सर आहे, मी तुम्हाला सर नाही म्हणत पण आमचे कातकर.
क्लोज घे ना अजून. भाषण घेतो ना. तेवढं घ्या. हां.
त्याच्याचप्रमाणे आमचे युवक काँग्रेसचे सद्गुरू विभावरीताई आणि या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व ब्लॉकचे अध्यक्ष आणि या ठिकाणी एवढ्या पावसातही उपस्थित राहिलेले माझे सर्व काँग्रेस कार्यकर्ते मित्र आणि काँग्रेस पक्षाचं काय चाललंय, काँग्रेस पक्षाचा सत्कार सोहळा कशासाठी कसा चाललाय हे पाहण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले माझे मीडियाचे बंधू आणि पत्रकार. खरं पाहता खूप दिवसापासून आमचं जिल्हाध्यक्षपद रिक्त होतं, त्यामुळे जिल्हाध्यक्षपद केव्हा भरतंय याची आम्ही सर्वजण वाटच पाहत होतो. आणि जिल्ह्याचा उत्तर दक्षिण आणि त्याच्या उत्तर दक्षिण जर विस्तार पाहिला तर एवढा लांब लचक होता की त्याच्याकरिता मग दोन जिल्हाध्यक्ष नेमण्याचं वरिष्ठ पातळीवरून ठरवण्यात आलं. आणि वरिष्ठ पातळीवरून ठरवण्यात आल्यानंतर जे इच्छुक आहेत त्यांच्या गाठी भेटी घेण्यासाठी यापूर्वी प्रदेशवरून अजिंक्य देसाई हे निरीक्षक आले होते, त्याच्यानंतर बावल सर हे पण निरीक्षक आले होते, ते आमचे जनरल सेक्रेटरी.
बोल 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 ना.
आणि त्या सर्वांनी काही नावं काढली आणि नंतर त्यांना प्रदेश काँग्रेसवरून इंटरव्ह्यूला बोलावलं.
अरे बोल तू बोलो तो. अरे कार्यक्रम मध्ये आहे, बोल
या सर्वांच्या मुलाखती घेण्यात आल्यानंतर प्रदेशने ही दोन नावं, एक सोनलक्ष्मीताई आणि नुरुद्दीन भाई, ही दोन नावं ए I C सीकडे आमच्याकडे पाठवली आणि नंतर ए I C सीने ही दोन नावं फायनल करून पाठवली.
बोल ना, चलेगा. काय ते बोलत जा. हम्म. हा बोल.
शेवटी आमची काँग्रेस आहे आणि काँग्रेस आपल्या पद्धतीने सर्व करत असतं.
हम्म.
आणि
रत्नागिरी शहरातील काँग्रेस भवन येथे आयोजित नूतन पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहण सोहळ्याला शहर आणि ग्रामीण भागातील काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दक्षिणचे जिल्हाध्यक्ष नुरुद्दीन सय्यद यांनी माझ्यासारख्या सामान्य सेवकाला पक्षाने जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिल्याबद्दल समाधान व्यक्त केलं.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस या वतीने माझी रत्नागिरी जिल्हा दक्षिण ते अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे निवड करत असताना आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे सर्व सन्माननीय नेते, विशेष करून रमेशजी कीर, माजी आमदार हुस्नबानू खलिफे मॅडम आणि सर्व ज्येष्ठ पदाधिकारी यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास नक्कीच मी सार्थ करेन असा मला विश्वास वाटतो. आणि त्याचबरोबर मी एक सामान्य हा कार्यकर्ता आहे, आपल्यामधलाच आहे. कारण एकोणीसशे त्र्याऐंशी पासून या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे आणि काम करत असताना अनेक म्हणजे ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, तालुका अध्यक्ष, शासकीय कमिट्या आणि अनेक जो संघटना आहेत त्या संघटनांमधून मी गोरगरीब जनतेचं काम करत आलेलो आहे. आणि त्यामुळे मी कुठला मोठा नेता किंवा भाषणबाज किंवा शायनिंग नेता हा नाही, कारण माझी नाळ सामान्य जनतेपर्यंत जोडलेली आहे. मी गोरगरिबांचं काम करणारा माणूस आहे आणि मी आजपर्यंत समजतो की आजपर्यंत हे जो मी आता आहे काँग्रेसचा सेवक आहे, गोरगरिबांचा सेवक म्हणूनच काम करणार आहे आणि त्यासाठी मला आपल्या सर्वांचं सहकार्य हे असणं अपेक्षित आहे.
जेणेकरून जो या काँग्रेसमध्ये अनेक दहा पंधरा वर्षामध्ये थोडे काही लोक म्हणतात की मगर आलेली आहे म्हणून, परंतु मला अशी वाटत नाही की काही आमचेच कार्यकर्त्यांची चूक असल्या कारणाने आपण त्यांच्याबरोबर पोहोचते पोहोचत असल्या कारणाने आमची कुठेतरी कमीपणा होतो.
रत्नागिरी जिल्हा उत्तरच्या अध्यक्षपदी आपली निवड केल्याबद्दल नूतन जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाग यांनी समाधान व्यक्त केले आणि पक्षांच्या नेत्यांचे आभार मानले.
म्हणजे भरपूर जण माझ्या सिनियर आहे तिकडे, पण मला खूप बरं वाटतं त्या जणांबरोबर काम करायला. आणि आपल्या महिला अध्यक्ष विभावरी जाधव मॅडम, युथ काँग्रेसचे अध्यक्ष साजिद सरगुरू, ऋषिकेश शिंदे, एन एस चे अध्यक्ष मुशरफ पेचकर, त्यानंतर सर्व ब्लॉक अध्यक्ष, सगळे तालुका अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ, कोणाचे नावं राहिली असतील तर आता क्षमा असावी. आता मला पक्षाने ही जी संधी दिली आहे ही आपल्या सर्वांच्या कार्यकर्त्यांमधून एक संधी आहे. एक महिला म्हणून का एक प्रयोग रत्नागिरी सारख्या ठिकाणी केला, एवढ्या मराठी लोकांकडे केला, हे काँग्रेस पक्षच फक्त हे गोष्ट करू शकतो आणि महिला सन्मान हा काँग्रेस पक्षच देतो. आता जेवढं जिल्हाध्यक्ष पद हे म्हणजे तसं बघायला गेलं तर खूप आव्हानात्मक आहे, कारण का आपण सर्व जाणतो की काँग्रेस पक्ष आहे पण थोडंसं जॉग्राफिकल एरर्समुळे आपला जिल्हा खूप मोठा आहे भौगोलिकरित्या, त्यामुळे आपला संवाद संपला नाही, थोडासा कमी झालेला, त्यामुळे हे दोन्हीकडे जिल्हाध्यक्ष बनवायचं जे एक हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी जो एक प्रयत्न केला, एक आपण म्हणतो की साहेब कसं म्हणतात की साहेब की एक प्रयोग तुम्ही आमच्या रत्नागिरी जिल्ह्यावर करून बघा, काँग्रेस पक्ष परत उभा राहिला नाही राहिला, हे चॅलेंज तेव्हा त्यांनी दिलं होतं. त्यामुळे मी कीर साहेब तुमच्या आणि खलिफे मॅडमचे खूप खूप आभारी आहे. त्यानंतर मी फक्त एवढंच म्हणू इच्छिते की आता संवाद आपण सर्वांनी एकमेकांशी साधावा. आता अजून काय असतील या सगळ्या गोष्टी आपण डिस्कशननी दूर कराव्या आणि आपण काय केलं पाहिजे ह्या गोष्टीवर आपण जास्त आपला कल असू दे, भर असू दे. जसे आपले ते हे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय राहुलजी गांधी आणि आपले पक्षाचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन खरगेजी जसे हे दोघं फिरतात, जसे आपले नेते आदरणीय राहुल गांधीजी भारत जोडो यात्रा अशा दृष्टीने जे सगळे फिरले होते, तसं आपल्याला भारत जोडो यात्राच्या स्टाईलनी, भारत जोडो न्याय यात्राच्या स्टाईलनी आपल्याला पण रत्नागिरी जिल्ह्यात हे फिरायला लागणार आहे सर्वांना.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.